नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा धार्मिक विषय जाणून घेणार आहोत. श्राद्ध पक्ष ज्याला आपण म्हणतो किंवा काही जण त्याला पितृपक्ष असे म्हणतात. हिंदू धर्मात या दिवसांना विशेष महत्त्व आहे. या काळात आपण आपल्या पूर्वजांना स्मरतो, त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करतो. चला तर मग जाणून घेऊया श्राद्ध पक्षाची संपूर्ण माहिती. श्राद्ध पक्ष म्हणजे नेमकं काय असतं हे मी तुम्हाला सांगते. श्राद्ध पक्षाला पितृपक्ष असेही म्हणतात. हा काळ भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि आश्विन अमावस्येपर्यंत चालतो. मान्यता अशी आहे की या दिवसात आपले पितर पृथ्वीवर आपल्या वंशजांकडे येतात आणि त्यांच्याकडून तृप्तीची अपेक्षा करतात. म्हणून या काळात श्रद्धेने केलेले तर्पण, समर्पण, अन्नदान त्यांच्यापर्यंत पोहोचते. श्राद्ध पक्षाचा कालावधी हा साधारणपणे 15 दिवसांचा असतो. तो भाद्रपद शुक्ल पौर्णिमेनंतरच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतो. शेवटचा दिवस म्हणजे आश्विन कृष्ण अमावस्या, ज्याला महालय अमावस्या किंवा सर्वपित्री अमावस्या असे म्हणतात. या दिवशी ज्यांना आई वडिलांचे किंवा पितरांचे नेमकी तिथी माहीत नसते ते सर्वजण श्राद्ध करतात. श्राद्ध म्हणजे फक्त विधी नाही, तर आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग आहे. श्राद्धात तर्पण करतात. तर्पण करणे म्हणजे कुश, तीळ, पाणी यांच्या सहाय्याने पितरांना अर्पण करणे. पिंडदान करतात. आता पिंडदान करणे म्हणजे नेमकं काय असतं ते बघूया की यामध्ये भात आणि तिळाचे गोळे करून पितरांना अर्पण केले जाते, याला पिंडदान म्हणतात. दानधर्म जसे की ब्राह्मणांना, गरिबांना अन्न वस्त्र दान
जाते. पुढचे दान म्हणजे अन्नदान. आपल्या घरी बनवलेले सात्विक अन्न पितरांच्या नावाने दिले जाते. असे एकूण श्राद्ध पक्षाचे चार दान असतात. तर्पण, पिंडदान, दानधर्म आणि अन्नदान. श्राद्धाच्या दिवशी सात्विक अन्न बनवले जातात. यात कांदा, लसूण अजिबात वापरत नाहीत. भात, वरण, भाजी, पुरणपोळी, पापड, लाडू, दूध, पोहे असे पदार्थ केले जातात. श्रद्धेने बनवलेले अन्न ब्राह्मणांना, गरजूंना दिले जाते आणि स्वतःही कुटुंबीय मिळून खातात. श्राद्ध पक्षात काही गोष्टी टाळाव्यात असे शास्त्र सांगते, जसे की नवीन कपडे घेणे, दागिने विकत घेणे, लग्न साखरपुडा करणे, गृहप्रवेश करणे, मोठे समारंभ करणे, घर बांधकाम करणे किंवा सुरी ठेवणे हे सगळे टाळावे. केस कापणे, नखे कापणे हे सगळे श्रद्धाळू लोक टाळतात. या गोष्टी टाळल्या की पितरांना आपली श्रद्धा समजते असे मानले जाते. श्राद्ध पक्षाचे महत्त्व असे असते की श्राद्ध पक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ.
ज्यांनी आपल्याला जन्म दिला, संस्कार दिले, जीवनाचा पाया घातला, त्यांना स्मरण करण्याची ही संधी आहे. श्राद्धाने पितरांचा आशीर्वाद मिळतो, वंश वृद्धिंगत होतो, घरात सुख समृद्धी नांदते असे धर्मशास्त्र सांगते. श्राद्ध न केल्यास पितर असंतुष्ट राहतात आणि वंशजांना अडचणी येतात अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, श्राद्ध पक्ष हा केवळ एक विधी नसून आपल्या मनातील श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा उत्सव आहे. पूर्वजांचे स्मरण करून, त्यांच्यासाठी प्रार्थना करून आपण त्यांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न करतो. श्राद्ध पक्ष आपल्याला शिकवतो, मुळांचा विसर पडू देऊ नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही श्राद्ध पक्ष कसे करता हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.